जय अहिल्या, जय मल्हार सर्व ताई दादांना. मी आज तुम्हाला हरिश्चंद्रगडाची सहल घडवणार आहे. संध्याकाळचे जेवण करून सर्वजण आम्ही निघालो आहे हरिश्चंद्रगडाकडे. रात्री दोन वाजता आम्ही तिथे पोचलो. पोचल्यानंतर थोडा आराम करून तीन वाजता आम्ही ट्रेकिंगसाठी निघालो. तीन वाजता निघाल्यानंतर आमच्या ट्रेकरने म्हणजे गाईडने आम्हाला माहिती दिली, आपण काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कुठे कुठे जायचं आहे अगोदर. ही सर्वजण माहिती ऐकून आम्ही पुढील प्रवासास निघालो. रात्रीच्या अंधारात चंद्रही आमच्या साक्षीला होता. वरती छोटीशी टेकडी चढून गेल्यानंतर एक दोन चार घरांचं एक गाव आहे. तिथे एक महादेवाचं मंदिर आहे. तिथे आम्ही पहिलं महादेवाचं दर्शन घेतलं. मंदिरात गेल्यानंतर अगदी प्रसन्न वाटलं. एवढ्या पहाटेसुद्धा तिथे भजनी भजनं गात होती. सर्व मंदिराची पाहणी केली. गाईड आम्हाला माहिती देत होता. गाईडची माहिती ऐकून मन भारावून जात होते होते आणि मनात वेगवेगळे प्रश्न निर्माण होत होते की एवढ्यावरती डोंगरावर कसं हे मंदिर बांधलं असेल, कसे इथे हे सर्व दगडी काम केले असेल. मंदिरात अगदी शांत मनाने दर्शन घेऊन आम्ही पुढे ताराई टेकडीवर गेलो. तिथे सर्व निसर्गाला साक्षी मानून उगवत्या सूर्याचं दर्शन घेतलं. निसर्ग बघून मनाला अगदी शांत वाटलं होतं. नंतर आम्ही कोकणकडा बघायला गेलो. एवढ्या मोठ्या अशा गवतातून एक छोटीशी पाऊलवाट होती. ती पाऊलवाट सर करून आम्ही कोकणकड्याकडे निघालो. कोकणकडा बघण्यासाठी थोडंसं खाली उतरून आल्यानंतर कोकणकड्याजवळ जरा आम्हाला निवांत जागा मिळाली. आम्ही तिथे थोडासा नाश्ता केला. सर्वजण अगदी निवांत बसले होते. त्यानंतर आम्ही कोकणकडा बघितला. कोकणकडा बघणं म्हणजे खूप सारं कसरत केल्यासारखे आहे, कारण खूप अवघड आणि खूप भीतीदायक आहे. पुढे आम्ही तेथील गणपतीचे दर्शन घेतले. खूप भव्यदिव्य अशी म मूर्ती होती. खूप छान अशी थंड हवा होती.
मंदिरही खूप छान होते. खूप शांत आणि निवांत होते. गणपतीचे द दर्शन घेतल्यानंतर बाहेर येऊन आम्ही शांतपणे सर्व निसर्ग निहाळला. नंतर आम्ही केदारेश्वरच्या मंदिरात गेलो. ह्या मंदिराचा मोठा इतिहास आहे. चार युगाची चार खांबे या मंदिरात आहेत. परंतु तीन युग संपल्यामुळे तीन खांबांचा सर्वनाश झाला आहे. कलियुगाच्या या एकाच खांबावर हे मंदिर आहे. म्हणतात हा खांब पडला की पृथ्वीचा नाश होणार आहे.